आणि एक जे पान आहे ते मृत्यूचं आहे. तीन पानाची डायरी आहे, चौथं पान नाही. हे तीन पानाची डायरी घरी घेऊन जा, किती परिणाम होते पहा, तुमच्या जीवनामध्ये किती सुधारणा होते, एवढंच घेऊन जा चिंतन, बाकीचं कीर्तन राहू दे. मग तीन पानाची डायरी अशी आहे. पहिलं पान जे आहे ते भगवंतानं लिहिलेलं आहे, कोणत्या कुळामध्ये जन्माला यावं, कोणत्या वर्षी जन्माला यावं, कोणत्या प्रांतामध्ये जन्माला यावं, कोणत्या जातीमध्ये जन्माला यावं, कोणत्या रूपामध्ये जन्माला यावं, काळा का गोरा, कोणत्या प्रांतामध्ये जन्माला यावं, या बाबतीमध्ये आपण परतंत्र आहोत. आणि आपण परतंत्र असल्यामुळं पहिलं पाहणं असणारं देवानंच लिहिलेलं आहे. कोणत्या कुळात टाकायचं, कोणत्या जन्मात टाकायचं, कोणत्या जातीत टाकायचं, आम्हाला डे आमच्या डायरीवर लिहिलेलं आहे. पहिली पहिलं जे पान आहे ते पहिलं पान असणारं देवानं त्याच्यावर पूर्ण लिहिलेलं आहे. आता पहिल्या पानावर आपल्याला काही लिहायचं लिहायचं काही शिल्लक नाही. तुम्ही गरीब श्रीमंत, तुमची जात ते त्यानं त्यानं त्यानंच निवडली, तुमचा जिल्हा तालुका सर्व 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 त्याने लिहिलं आहे. पहिलं पान त्याने लिहिलेलं आहे देवाने. आणि शेवटचं जे पान आहे ते शेवटचं पान मात्र देवानंच लिहिलेलं आहे. आपण कधी जाणार, कोणत्या महिन्यामध्ये जाणार, कोणत्या तिथीला जाणार, कोणत्या घटनेत जाणार, दवाखान्यात जाणार का घरी जाणार का तीर्थयात्रेत जाणार. आपण होऊन माणसं मरणाच्या दारात जातात. काही काही माणसं काशीला जाऊन आले मरण्याकरता, घरी येऊन गेले. मरायला काशीला गेले आणि तिथून घरी येऊन गेले. आपल्या हातात नाही. म्हणजे शेवटचंही पान आपल्या हातात नाही. म्हणजे आयुष्य भविष्य नाही तुझ्या हाती, आयुष्य नाही आणि भविष्य नाही आपल्या हातामध्ये. आपल्या हातामध्ये एकच पान आहे, त्या पानाचं नाव आहे मधलं पान, जगणं, जीवन, त्याला जीवन म्हणतात.
जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आतला जो जो असणारा प्रवास आहे त्या प्रवासाचं नाव नाव आहे जीवन. आणि हे जीवन कसं आहे? प्रवासी जीवन आहे. या प्रवासी जीवनामध्ये आम्ही चांगलं वागतो का वाईट वागतो ते आपल्यावर अवलंबून आहे, देवावर अवलंबून नाही. हो, सात्विक व्हायचं का क्रूर व्हायचं का चोर व्हायचं का साधू व्हायचं हे आपल्या हातात आहे. वारकरी व्हायचं का आणि चोर व्हायचं हे आमच्या हातात. दुष्ट आणि काही माणसं हे मनुष्य दुष्ट आहे, मनुष्य दुष्ट नाही, त्याची वृत्ती दुष्ट. मनुष्य चांगला जन्मताना चांगलाच जन्म, संगतीमुळं वाया गेला. म्हणून चांगला आणि वाईट हे आम्हाला ज्याला कळते त्याचं नाव माणूस आहे. म्हणून हा सात्विक आहे, हा दुर्जन आहे, हा पापी आहे, हे पुण्यवान आहे, हे आपल्या दुसऱ्या पानावर आपल्या लिहायचं आहे. विठाला विठाला.